अरे बालाजी मंदिरात जातोय काय पाणी है सब पाणी.
दक्षता लेवायला पाहिजे, आमचं आरोग्य धोकामा आहे. हो, लवकर ताबडतोब करायला पाहिजे हे काम.
लोकप्रतिनिधी देखील यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. सी ओ साहेब ते ते अजिबात लक्ष द्यायला तयार नाही आहेत.
मध्ये बालाजी महाराजचं पवित्र मंदिर आहे, तिथं लोक रोज गटारीच्या पाण्यामुळे इथून जाणं सुद्धा मुश्किल आहे, जाता येत नाही.
रोडाची समस्या होई तर फार येता जाताना रोडावर एकदम फार त्रास होतो, महिलांना त्रास होतोय.
पाईप पाईप फुटलेला आहे.
सर्व गटारीचे पाणी रोडावर येत आहे, तरी कोणी बघायला तयार नाही. सर्व गटारी तुडुंब भरलेले आहेत गडाने.
लहान मुलांची शाळा आहे व मुलं शाळेत जातात.
लहान मुलांची शाळा आहे, सर्व जाण्या सर्व त्रास होत आहे.
नगरपालिकेची जी दुर्दशा आता चालू आहे आपल्या सध्या स्थितीमध्ये, गटारी तुडुंब वर वरून वाहत आहे. लोक बालाजी मंदिरात जातात, त्यांच्या दर्शनासाठी पाण्यातनं जावं लागतं. इथं व्यवस्था म्हणून शून्य काम चालू आहे. <clears throat> प्रशासक याच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि हे सगळं जनतेला भोगावं लागतंय. ज्यावेळेस जनता रस्त्यावर उतरेल त्यावेळेस प्रशासक जागे होईल असं आम्हाला वाटतंय. सर्व पारोळेवासी यांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पूर्ण गटारी तुडुंब वाहत आहे. एक गटार सुद्धा गटारीतलं पाणी जात नाही, सगळं रस्त्यावरनं वाहत आहे. आणि ही समस्येमुळे जे आरोग्याला धोका निर्माण होईल याला प्रशासक जबाबदार राहील.
या गल्लीत सुधारणा व्हायला पाहिजे. नेहमी असं घाण वाहत राहस. हो, गटारी खोल करायला पाहिजे. गटारमधलं घाण पुरापूर काढायला पाहिजे. थोडा इथलं इथं बुकला काढतस दोन दोन पावड्या आणि ते लगेच गटर भर जास पुरं. गल्लीनं पाणी ह्याच गल्ली वास पुरं चोब्याना लगेच लवकर या गटरी भर जातस. त्या गटरी छाती त्याला खोल येतस बरं का. ॲक्च्युली मान माहिती मी आता ऐकर म्हणाला या गटरी छाती त्याला खोल येतस. फक्त इथलं इथलं दोन दोन पावड्या काढतस आणि ते ते पाणी ते मात नाही गटर मा सांगतो ना. हई कटी दुर्दशा आहे गल्ली निशे म्हणजे बारा महिना काय उन्हाळ्या पावसाळ्या हिवाळ्या काय असंच पाणी वाहतं या गल्ली मा.
आणि पुरा गल्लीला तर पुरा गल्लीनं म्हणजे बालाजी मंदिर या गल्लीवाटी या पुरा लोक या गल्लीवाटी दर्शन जातात. तर लोक नाही असं दुर्दशा नाही, खराब पाणी लोक पाय तिथे जातात.
दक्षता लेवायला पाहिजे, आमचं आरोग्य धोकामा आहे. हो, लवकर ताबडतोब क- करायला पाहिजे हे काम. हो, गटरे हे गटरीचं पाणी आमना पण पुरं गली मऊ होई राही ना, थेट बालाजी मंदिरपर्यंत जास मंदिर मंदिर या गटर ना वाया जातस.
निम्याची घाण वास
हो, तर ते लवकर या आयोजन करा ही काहीतरी नवीन. हो, आणि गटरी शेवड्या करा, नाही तर या गटरी खोल करा, काहीतरी करा.
संडाशीचं पाणी वास म्हणा पुरा
हा, संडाशीचं पाणी वास, गटरना पाणी वास.
लोक देवदर्शन जातात.
हो, घाण गुन्हागत वास ये साठे सर्व घाण होई राहिली त्या बालाजी मंदिर बालाजी मंदिर मान सर्व गुन्हा पाय भरी संग जातात साठे.
आमची समस्या सहा महिन्यापासून आहे. पुरं इथं गटारी फुटतात, पुरं पाणी इथून आमच्या रथ रथ चौका इथून चौकातून म्हणजे पटेल डॉक्टरच्या घरापासून तर रथ चौक रथापर्यंत पूर्ण गटारीचं पाणी वाहतं.
म्हणजे हो.
आरोग्याला धोका आहे. कायम गटारीचं पाणी वास येतो, आळ्या येतात, घाण येते. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर याचं निवारण करावं. मध्ये बालाजी महाराजचं पवित्र मंदिर आहे, तिथं लोक रोज गटारीच्या पाण्यामुळे इथून जाणंसुद्धा मुश्किल आहे, जाता येत नाही. लोकांना रोज त्रास आहे. हा त्रास बारा महिन्यापासून आहे. तरी आपण याचं लवकर निवारण करावं ही आपल्याला विनंती आहे. नाही तर आम्ही पुढे निवेदन देऊ साहेबांना, कुठे कलेक्टर साहेबांना.
आपले काय समस्या दादा?
पावण्यामध्ये खूप समस्या आहेत. गटारी तुडुंब भरून वाहत आहेत. इकडे पवित्र बालाजी महाराज यांचं तीर्थक्षेत्र आहे. लोक रोज जातात पायी, त्याच्यामुळे पाण्याचं ओले पाय घाण, तसेच गटारीचे पाणी जातं. गटारीचे पाणीचे पाय ओल्या पायांसह मंदिरात जातात, त्याच्यामुळे खूप धार्मिक भावना होतात. नगरपालिकेवर प्रशासक आहे, अडीच तीन वर्ष प्रशासक असल्यामुळे नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. लक्ष अजिबात द्यायला तयार नाही आहेत. कर्मचारी देखील मनमानी कारभार करतायत, त्याच्यावर वचक नाही अधिकाऱ्यांच्या, अधिकारी सुद्धा दुर्लक्ष करतायत. बऱ्याच लोकांनी महिलांनी तिथं तक्रारी केल्या, त्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. पाण्याच्या देखील समस्या आहेत. काही एरियामध्ये पंधरा पंधरा दिवसात पाणी येतं, घाण पाणी येतं, त्या पाण्याच्या देखील समस्या आहेत. गटारी काढायला कर्मचारी येत नाही आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतात, ते कॉन्ट्रॅक्टवाले ठेकेदार असतात, ते पण दुर्लक्ष करतायत. म्हणजे गाव पूर्ण दुर्लक्षित झालेलं आहे. इतकी घाण झालेली आहे की कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. लोकप्रतिनिधी देखील यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहेत. प्रशासकीय जे अधिकारी आहेत, सी ओ साहेब, ते ते अजिबात लक्ष द्यायला तयार नाही आहेत. ते फक्त हप्त्यातून दोनदा चारदा येतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. लोकांच्या तक्रारी आहेत खूप, काही त- तिथं कामं बी वेळेवर होत नाहीत. गटारी त्यांनी काढलेल्या नाही आहेत. बऱ्याच दिवसातून गटारी तुडून भरल्यात, असे पाण्याने वाहतात. त्याच्यामुळे या समस्या आहेत. याच्यावर कोणीतरी वरिष्ठ अधिकारी, कलेक्टर साहेब, हं आरोग्याविषयी आरोग्याच्या खूप समस्या आहेत.
आरो आरोग्य.
डास, मच्छर, घाण, त्याच्यामुळे आरोग्याला धोका आहे. अ, अनेक प्रकारचे आजार या पाण्यातून, असे गटारीतून उद्भवतात. लहान लहान पोरं आजारी पडतात, दवाखान्यामध्ये त्यांना जातात. गोरगरिबांकडे लक्ष नाही आहे कोणाचं. तर यावर वरिष्ठांनी लक्ष घालायला पाहिजे. कलेक्टर साहेबांनी स्पेशल पवाराकडे लक्ष दिलं पाहिजे.